नमस्कार मंडळी, लोकसभा 2024च्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. देशात NDA आणि इंडिया आघाडीने आपले लोकसभेचे अनेक उमेदवार भारतामध्ये म्हणजे देशामध्ये अनेक ठिकाणी जाहीर केलेत, तर अजून काही ठिकाणी जाहीर होणे बाकी आहे. आज आपण महाराष्ट्रातील solapurloksabha मतदारसंघाविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये लोकसभेचे उमेदवार कोण आहेत, मग तेथील पक्षीय बलाबल असेल, जातीय समीकरणं असतील, तेथील solapurमधले महत्त्वाचे प्रश्न कोणते असतील याबाबत एक थोडक्यात आढावा घेणार आहोत. तसेच येत्या काही दिवसांमध्ये प्रमुख लोकसभा मतदारसंघांच्या आढाव्याचे व्हिडिओ देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तेजस भागवत रितम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. 7 टप्प्यांमध्ये मतदान होणार असून 4 जूनला अंतिम मतमोजणी होणार आहे, तर म्हणजे 4 जूनला निकाल लागणार आहे. solapurloksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने 3 टर्म आमदार राहिलेल्या आणि माजी केंद्रीय गृहमंत्री माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार pranitishinde यांना लोकसभेचं तिकीट दिलंय. तर महायुतीने पहिल्यांदाच माळशिरसमधून आमदार म्हणून निवडून आलेल्या ramsatpute यांना महायुतीकडनं लोकसभेचं तिकीट मिळालंय. यंदाची solapurमधली लढत ही अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही, कारण दोन्हीही लोकसभेचे उमेदवार एकमेकांवर hindutva असेल, बेरोजगारी असेल, ED, CBI यांवरनं टीका करताना दिसतात. या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये लेटर वॉर देखील झालं होतं. तर pranitishinde यांनी पुलवामा निवडणुकीपूर्वी घडवून आणला असं काही विधान केल्याचं काही वृत्तवाहिन्यांनी देखील दाखवलं होतं. त्यावर ramsatpute यांनी देखील त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आपण पाहिलं असेल. लेटर वॉरमध्ये देखील एकमेकांवर उमेदवारीवरून किंवा हे बाहेरचे आहेत, हे solapurचे नाहीत असे काही आरोप प्रत्यारोप झाले. त्यामध्ये देखील ramsatpute यांनी प्रणितीताईंना चोख प्रत्युत्तर दिल्याचं आपण पाहतोय. आता यंदाची निवडणूक चुरशीची का होणार आहे, तर pranitishinde यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर त्या माजी केंद्रीय गृहमंत्री आणि congressचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. जाईजुई या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. दरम्यान आता 2009, 2014 आणि 2019 मध्ये त्या 3 टर्म congressच्या आमदार म्हणून निवडून आल्यात. त्यामुळे congress solapur विधानसभा असेल किंवा solapur शहरामध्ये प्रणितीताई यांची पकड चांगलीच मजबूत असल्याचं पाहायला मिळतं. तर ramsatpute हे ऊसतोड कामगाराचा मुलगा ते भाजपचे आमदार अशी त्यांचा प्रवास आहे. माळशिरसमधून विद्यमान भाजपचे आमदार ramsatpute हे आहेत, तर ते देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय असे समजले जातात. तसेच ते भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे यंदाची लढत ही अत्यंत चुरशीची म्हणावी लागेल, कारण खासदारकीसाठी दोन आमदारांमध्ये solapurमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेथील राजकीय सगळे पाहिल्यास आत्ता भाजपचे सत्ता solapurमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. 2014 आणि 2019 मध्ये भाजपने त्यांना तेथून निवडून आणलं आहे किंवा solapurच्या जनतेने डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना तेथून निवडून दिलंय. 2014 पूर्वी solapurloksabha हा congressचा गड मानला जायचा, मात्र भाजपने 2014 आणि 19 मध्ये धार्मिक कार्ड वापरत डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना तिकीट दिलं आणि त्यांना तिथून निवडून आणलं. तसेच 2019च्या निवडणुकीचा विचार केल्यास खरी लढत भाजप आणि congress म्हणजे सुशीलकुमार शिंदे आणि महास्वामी यांच्यामध्येच होती. मात्र वंचित आणि MIMच्या युतीने प्रकाश आंबेडकर यांना देखील solapurात उमेदवारी दिल्यामुळे तेथे मतांचे म्हणजे मुस्लिम आणि वंचित या समाजाच्या मतांचे विभाजन झाले आणि त्याचा फटका थेट गृहमंत्री म्हणजे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंना बसलेला दिसला. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मतांचं विभाजन टाळणं हे प्रणितीताईंसमोरचं एक मोठं आव्हान असणार आहे. प्रणितीताई आपल्या प्रचारामध्ये ED CBIच्या विरोधकांवर होत असलेला गैरवापर असेल किंवा बेरोजगारी असेल किंवा अनेक काही जे भाजप करतंय असं त्यांचे आरोप असतात इंडिया आघाडी किंवा विरोधकांचे, त्या सगळ्या मुद्द्यांवर प्रचार करताना दिसेल. तर ramsatpute हे गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदी सरकारने काय विकास कामं केली, तसेच hindutva, राम मंदिर किंवा महाराष्ट्रात आता महायुतीचं सरकार ज्या प्रकारे विकास करताना दिसत आहे या सगळ्या मुद्द्यांवर प्रचार करताना दिसतील. आता solapurची जर राजकीय किंवा पक्षीय बलाबल पाहायचं झालं तर आता solapurloksabha मतदारसंघात अक्कलकोट, पंढरपूर, solapur दक्षिण, solapur उत्तर या मतदारसंघात भाजपची सत्ता आहे. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने हे महायुतीत म्हणजे अजित पवार गटामध्ये असल्यामुळे solapurloksabha मतदारसंघामध्ये महायुतीची अर्थातच भाजपाची ताकद अत्यंत भक्कम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तसेच प्रणितीताई ह्या एकमेव congressच्या आमदार या solapurमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्यासमोर निवडणुकीचं तगडं आव्हान किंवा भाजपाचं तगडं आव्हान हे नक्कीच असणार आहे. तसेच solapur लोकसभेतील जातीय बलाबल पाहिलं किंवा जातीय समीकरण आपण पाहिली तर solapurमध्ये मराठा आणि लिंगायत समाज आपल्याला फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे तसेच मुस्लिम समाज असेल, वंचित समाज असेल किंवा इतर मागासवर्गीय समाजाची मते देखील या निवडणुकीत किंवा प्रत्येक निवडणुकीत महत्त्वाची ठरत असतात. त्यामुळे यंदा देखील congressचे उमेदवार pranitishinde किंवा भाजपचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार ramsatpute हे ह्या दोन्ही समाजांच्या मतांसाठी किंवा त्यांच्या आपल्या बाजूने ही समाज मतदान करतील यासाठी कोणता प्रचाराचा अजेंडा राबवणार किंवा कशा प्रकारे आपला जाहीरनामा किंवा जाहीरनाम्यातील काही वचने solapurसाठी काय काय करणार, solapurसाठी विकास कामं कशी करणार, या सगळ्या गोष्टींवर हे दोन्ही महत्त्वाचे समाज किंवा इतर जे मागासवर्गीय समाज आहेत ते कोणाच्या बाजूने मतदान करणार हे आपल्याला निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी दिसूनच येईल. तसेच 4 जूनला जेव्हा निकाल येईल तेव्हा आपल्याला ते कळेलच. सध्या solapur मध्ये आपल्याला माहितीच आहे की सोलापुरी चादर ही जगप्रसिद्ध आहे, मात्र ते तयार करणाऱ्या कामगारांचे प्रश्न तेथे जटिल आहेत. तसेच बिडी कामगारांचे प्रश्न असतील, उजनी धरणाचं पाणी अजून solapur लोकसभा मतदारसंघात पूर्णपणे पोहोचलंय पण त्याचा लाभ अजून कोणाला मिळताना दिसत नाही किंवा सामान्य जनतेला पाणी टंचाई किंवा पाणी प्रश्न हा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे. तसेच solapurloksabha किंवा solapur जिल्ह्यात रोजगाराचे प्रश्न निर्माण झाल्यामुळे तेथील जे युवा पिढी आहे ते हैदराबाद, मुंबई, पुणे, बेंगलोर अशा मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित होताना दिसतात. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांवर महाविकास आघाडीचे उमेदवार pranitishinde किंवा ramsatpute जे महायुतीचे उमेदवार आहेत ते कशा प्रकारे प्रचार करतात किंवा हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी कशा प्रकारचे जर आम्ही खासदार म्हणून निवडून आलो तर हे प्रश्न सोडवण्यासाठी दिल्ली दरबारी असेल, संसदेत असेल किंवा राज्यातील नेतृत्वाकडे कशा प्रकारे पाठपुरावा केला जाईल या सगळ्या मुद्द्यांवर आताचा प्रचार फिरताना दिसेल. ramsatpute यांच्या मागे एक मोठी ताकद अशी म्हणावी लागेल की नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं हा एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन महायुती किंवा भाजप लोकांसमोर आपले उमेदवार घेऊन जाणार आहे. कारण लोकांच्या मनात जर देशात नरेंद्र मोदींचं सरकार आणायचं असेल तर महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला जिंकवणं हे आता महायुतीचं मिशन आहे. म्हणजे महायुतीने मिशन 45+ महाराष्ट्रात ठेवलेलंच आहे. त्यापैकी आता किती जागा निवडून येणार आहेत ते आपल्याला 4 जून रोजी कळेलच. मात्र महायुतीतील काही जागांवरील जो तिढा आहे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, हिंगोली असेल, यवतमाळ वाशिम असेल, अशा ठिकाणांचा तिढा अजूनही सुटताना दिसत नाहीये. महत्त्वाचे ज्येष्ठ नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, येत्या 2-4 दिवसात हा तिढा सुटेल असं सांगितलं जातं. मात्र आता गेले कित्येक दिवस हा तिढा अजूनही कायम आहे असं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे या सगळ्या लोकसभेच्या जागांवर कोणाचे उमेदवार उभे राहतात हे देखील पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच solapur मधील जनता विकासाला मतदान करणार की जी बेरोजगारी वाढली त्याच्या विरुद्ध म्हणजे बेरोजगारी कमी करण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी congress च्या मुद्द्यांना मतदान करणार हे येत्या निवडणुकीत आपल्याला पाहायलाच मिळेल. जर का तुम्हाला हा solapur लोकसभा मतदारसंघाचा आढाव्याचा व्हिडिओ किंवा तेथील सगळ्या माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा एकदा नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.